नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात seven star news.
Kamthe Chiplun येथील नयनरम्य परिसरात असणाऱ्या श्री एक हजार आठ मूलनायक भगवान अभिनंदन दिगंबर जैन मंदिराच्या आठव्या वर्धापन दिनानिमित्त आयोजित कार्यक्रमामध्ये परमपूज्य स्वतिश्री अभिनव लक्ष्मीसेन भट्टारक पट्टाचार्य महास्वामी यांच्या पावन उपस्थितीत कोकणातील वीर सेवा दलाची पहिली शाखा उद्घाटन व नोंदणी अतिशय सानंद व उत्साही वातावरणात संपन्न झाली. या प्रसंगी वीर सेवा दलाचे चेअरमन आदरणीय बाळासाहेब पाटील, बेडकीहाळ जैन मंदिर अध्यक्ष श्री संदीप पाटील, वीर सेवा दल मध्यवर्ती सदस्य राहुल टकुडगे, मनोज खोत, प्राचार्य सुदर्शन पाटील, शीतल शेडबाळे इत्यादींनी वीर सेवा दल कार्य, महत्व, पाठशाळा, संघटन याबाबत मार्गदर्शन केले. महाराजांनीही सेवादल शाखेस शुभेच्छा दिल्या. शाखेमध्ये एकूण बावन्न सदस्यांनी नोंदणी केली. संघनायकपदी श्री अमित खोत तर उपसंघनायकपदी श्री शेखर डोंगरे यांची निवड करण्यात आली. सर्व नियोजन चिपळूण तालुका जैन समाजाच्या कार्याध्यक्षा पुष्पावती पाटील व श्री अजित शिराळकर, मंदिरचे सर्व ट्रस्टी व अमित खोत यांनी केले. या कार्यक्रमास श्रावक व श्राविका मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. महिलांनीही वीर महिला मंडळ स्थापन करणे, पाठशाळा सुरू करण्याचा मनोदय व्यक्त केला. Sunil Patil, seven star news, Miraj.